Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
महिलांच्या सर्वसमावेशक सबलीकरणासाठी शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावेत. राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर. महिलांसाठी असणाऱ्या शासकीय योजनांची तळागाळातील महिलापर्यंत जनजागृती करा, तसेच त्यांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. या माध्यमातून महिलांचे सर्वसमावेशक पद्धतीने सबलीकरण करण्यासाठी शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावेत, अशा सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज या ठिकाणी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक सभागृहात महिलाविषयक विविध शासकीय योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, आयोगाचे सदस्य सचिव नंदिनी आवडे, अप्पर स पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, महिला व बालविकास अधिकारी वर्षा पाटील यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या, P C P N D T कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने धाडसत्र सुरू करावे. बालविवाह होऊ नये यासाठी जनजागृती करावी. टोल फ्री क्रमांक एकशे बारा, दहा एक्क्याण्णव, दहा अठ्ठ्याण्णव या क्रमांकाची माहिती मुली महिलांना द्यावी, जेणेकरून त्यांना तक्रार करणे सोयीचे होईल. महिलांसाठी स्वच्छतागृह, हिरकणी कक्ष इत्यादी सोयी सुविधा उपलब्ध संबंधित कामाच्या ठिकाणी करून द्याव्यात.